सिटूच्या वतीने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात पूनम गेट येथे आंदोलन करण्यात आले.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 1 ऑगस्टपासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर 25% अतिरिक्त कर लादण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे भारतीय उद्योग आणि शेती क्षेत्रावर गंभीर परिणाम होणार आहेत. व्यापार वाटाघाटी सुरू असतानाही अमेरिकेकडून सातत्याने धमक्या देण्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर बुधवारी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीने सीटूचे राज्य उपाध्यक्ष युसुफ शेख यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट येथे टेरीफ कराच्या निषेधार्थ आक्रमक धरणे आंदोलन व अमेरिकन साम्राज्यवादाचा प्रमुख डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते यांना आवरताना पोलिसांची तारंबळ उडाली. टेरीफ कर हाणून पाडा, अन्यथा रस्त्यावरची लढाई आणखी तीव्र करण्याचा इशारा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी दिला.
पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा, पाकिस्तानला आपल्या बगलेत घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आज या ठिकाणी 72 आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्य काळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनीर पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा, त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प, नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे.
यावेळी नलिनी कलबुर्गी, नसीम शेख, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, दाऊद शेख आदींसह लढाऊ कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.